चला आज बनवायची मस्त आपल्याला बोंबील बटाटा भाजी, रस्सा झणझणीत भाजी करायची आपल्याला मस्त. सुरुवातीला बघा मी बटाटे घेतलेले, त्याचे साल काढून घ्यायचे आणि ते कापून घ्यायचे. आता आपल्याला बटाटे आपल्याला तीन बटाटे घेतलेले आणि मस्त आपल्याला बोंबील बटाटा झणझणीत रस्सा करायचा आपल्याला, एकदम खाण्यासाठी मस्त. आणि आता बटाटे कापून झालेले आपले. आता बोंबील ते पण आपल्याला कापून घ्यायची. बोंबील आपले सगळे कापून झालेले. आता गरम पाण्यामध्ये आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे घाण सगळी निघून जाते बोंबलाची. आणि इकडे मसाल्यासाठी कांदे घेतलेले तीन, ते पण कापून घ्यायचे आपल्याला. टोमॅटो घेतलेले ते पण कापून घ्यायचे. आता कांदा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे तव्यावर. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कांदा आता भाजून झालेला आहे. टोमॅटो, आलं, लसूण ते पण टाकून घ्यायचे त्याच्यात आणि मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे मसाला सगळा. आता मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला. आणि इकडे कढई ठेवलेली, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आपल्याला. सुरुवातीला थोडे बोंबील फ्राय करून घ्यायचे आणि त्याच्यातच बटाटे टाकणार आहे मी, ते पण होऊ द्यायचे मस्त तेलामध्ये थोड्या, म्हणजे छान टेस्ट खूप छान येते भाजीला आणि मस्त लागते भाजी. आता बटाटे पण टाकून झाले, थोडं मीठ टाकायचे त्याच्यामध्ये आणि झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायचे आपल्याला दोन तीन मिनटं.
आता दुसरीकडे कढई ठेवलेली मी, आपल्याला मसाला मस्त करून घ्यायचा आहे त्या कढईत. तिकडे बोंबील आणि बटाटा होतो आहे थोड्या वेळ. आणि बघा राई जिरं टाकलेलं आहे मी, थोडा कढीपत्ता टाकलेला आहे आणि मसाला दळलेला मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण धणे पावडर, जिरे पावडर, हळद टाकायची आणि कश्मीरी मा मिर्च टाकलेली आणि गरम मसाला टाकलेला आहे. त्याच्यामुळे खूप छान कलर येतो कश्मीरी मिर्च पावडरमुळे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. थोडं पाणी टाकून मसाला चांगला होऊ द्यायचा आपल्याला, थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे. बटाटा बोंबील रस बघा इकडे पण आपले बटाटा आणि बोंबील मस्त झालेले आहे. ते एका ताटात काढून घ्यायचे आता. अशी ही भाजी बोंबील बटाटा रस्सा भाजी झणझणीत, एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी जाईल अशी ही भाजी मस्त. आणि इकडे मसाला पण बघा आता त्याच्यामध्ये बटाटा बोंबील टाकून घ्यायचे आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचे. पाणी टाकायचं आहे थोडं गरम, कारण आपल्याला मस्त रस्सा भाजी करायची आहे. आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि झाकण ठेवून छान होऊ द्यायची. भाजी आपली तयार झालेली बघा, बटाटा बोंबील रस्सा भाजी. एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी खाल अशी ही मस्त रस्सा भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा किती मस्त कलर आलेला आहे भाजीला आणि मस्त चविष्ट भाजी झालेली.